गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भांडू बहिणू. काय चाललंय? झालंय का नाही चहा पाणी? हा, चला चला. कढीपत्ता घ्यायले याचा अर्थ काय? तुम्ही म्हणता संगीता ताई कढीपत्ता घ्यायला आज काहीतरी डाळ तडका आहे का दुसरं काय आहे? हा, बरोबर ओळखलं तुम्ही. तर आज मस्तपैकी आपण बनणार आहोत गावाकडची झणझणीत मस्तपैकी कढी. कढी नाही बनवणार आहे, काहीतरी बनणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघायला विसरू नका, पूर्ण व्हिडिओ बघा, लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. हो की नाही भावना बहिणू? तर काय झालंय माहिती आहे का, बा याला आहे ना थोडे थोडे असे बाऊ राहतात काळे काळे, त्याच्यामुळे बघून घ्यावं लागत आहे. रात्री रात्रभर पाऊस पडलाय, तुमच्याकडे पडलाय का नाही पाऊस मला नक्कीच कमेंट करून सांगा बरं का भावना बहिणू. आणि आमच्या गावाकडं तर लय पाऊस झाला. तुम्ही सांगा, हे पावसाचा टाइम आहे का मला सांगा तुम्ही भावना बहिणू, पावसाचा टाइम आहे का सांगा बरं. अहो शेतकऱ्याचं किती नुकसान आहे आता याच्यात सांगा, तुम्हीच सांगा, आहे का नाही नुकसान? आता कापूस आलाय काढणीवर, लोकांचे कापूस भिजले का नाही? हे दलिंदर पाऊस असा कम करला असन बरं, कमून बरं लोकांना त्रास द्यायला असन. हा गरीबाचं शेत, गरीब शेतकऱ्याचं इकडून आहे आणि तिकडून आहे, काय सांगा. चला मग आता. तर आता तेल टाकलाय मी कढईमध्ये, इकडं कढीपत्ता पण टाकलाय, बघू शकताय तुम्ही. आणि आपलं थोडं लसण आणि कोथिंबीर ठेचून टाकली बरं का भावना बहिणू. आता याला थोडं आपण हे करू, परतून घेऊ. तुम्ही हिरवी मिरची पण टाकू शकताय कढीमध्ये, पण मला हिरवी मिरचीची नाही आवडत आहे, मला भुरकीची आवडते. म्हणून मी काय करते माहिती आहे का, मी भुरकी टाकत असते याच्यामध्ये आपल्या कढीमध्ये. आणि मस्त होती अशी कढी. हे बघू शकता तुम्ही, दही टाकलं होतं रात्री अर्धा किलो याचं काय याचं दुधाचं. आता थोडी मी हे घेतली, लाल तिखट घेतले थोडं आणि हळदी घेतली, जिरे पण टाकले त्याच्यात, जिरे मोहरी पण टाकली. आणि आता हलवून घेऊया. मस्तपैकी आपलं परतून झाले बरं का हे. आता कमी गॅस करते आणि आता दही सोडते. तुम्हाला तर माहिती आहे दहीला आपली कढी टाकली आपण तर तिला सारखं हलवावं लागतंय, हे ध्यानात ठेवा. कारण की जर नाही समजा तुम्ही हे केलं हलवलं तर ती कढी फुटती आहे की नाही.
म्हणून आहे ना हे जे घेतलं मी पाणी, तर म्हणून आहे ना तिला थोडं आपल्याला असं हलवीत राहावं लागते. थोडं पाणी टाकते, जास्त नाही, थोडं टाकते. तुम्ही बेसन पीठ लावू शकता, पण मी बेसन पीठ वगैरे लावित नाही. मी अशीच टाकते, मला बेसन पीठाची आवडत नाही बघा. लय आंबट झालं ना कढी तर मग टाकावं लागत. लय आंबट समजा दही असलं, आता हे ताजं दही ना, मी रात्री दूध आणलं होतं, 1 लिटर दूध आणलं होतं, तापिवलं आणि मग त्याच्यात थोडं इरजण टाकलं होतं दह्याचं आणि ते अर्धा किलो दह्याचं मी <clears throat> अर्धा किलो दुधाचं मी दही केलं होतं. काय मग मला उद्या सकाळी कढी करा. मला आहे ना दुकानातून आणलेलं कढी आहे ना, ते दही आहे ना अजिबात नाही आवडत आणि मी ते हे पण नाही करीत, मला आवडत पण नाही. आपल्या घरचे जे आपण घरी जी कढी करतो का आपण घरी जे आपण कढीच म्हणते आहे का, घरी जे आपण दही करतो त्याची बातच वेगळी. हा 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 खायला चवदार पण लागते ती आणि मस्तपैकी माणूस पोट भरून खाते आहे की नाही. अशा काही गोष्टी असतात. तर छानपैकी अशी आता आपली कढी उकळू द्यायची, असं हलीत राहायचं तिला, म्हणजे ती फुटणार नाही. आता तुम्हाला दाखवते मी केली तिकडं भजी. हे भजे पण मी आता घरी केले. तर थोडं बेसन पीठ टाकून आणि हिरवी मिरची थोडं कोथिंबीर लसूण असं टाकून सही मस्तपैकी मी केले आहे. तर मटण किती घातलं ते मटण कुकरमध्ये काय आहे, संध्याकाळच्याला बनवायची मी आपल्या मेथीची भाजी मटणामध्ये पुण्यामध्ये आताच करायचं होतं मटण, पण मग मला आता जाऊ द्या, कढीच करते आता, आहे की नाही. अशा काही गोष्टी झाल्या. म्हणलं संध्याकाळी करूया आहे ना. आणि आता म्हणलं कढी करू, बघा एवढी थोडं टाकू. चला आता कढी झाली मस्तपैकी आपल्यावाली आणि आता आपण भजे टाकूया. हे बघा बस झाले. तर अशी मस्तपैकी आज कढ्याची आपलं सॉरी कढीचीच आहे, भज्याची कढी आहे. आणि मला ही भज्याची कढीच आवडते मला. म्हणजे कसं आहे माहिती आहे का, ते नुसती कढी म्हणलं ना तर नाही खाऊ वाटत आहे, भजे म्हणलं तर जर छान वाटते. बरं तुम्ही कशी करता तर मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि हो आपल्या फेसबुक अकाउंटला फॉलो करायला विसरू नका. फेसबुकचा आपला अकाउंट आहे संगीता गायकवाड ब्लॉग, तर नक्कीच तिथे जाऊन सगळ्यांनी फॉलो करा आणि लाईक शेअर पण कमेंट करत जा. काय आणि जळणाऱ्याचं काय, जळणाऱ्याचं आपल्या शिवाय येतच राहते, त्याचं काही मनावर घ्यायचं नाही. मी मनावरच घेत नाही, आहे की नाही. कमेंटमध्ये भरपूर शिव्या येतात <coughs> काय काय समोरच्याला जर काही येत नसलं ते दुसऱ्याला बरोबर नाव ठेवणार, हो की नाही भावना बहिणी? अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. मी नसते टेन्शन घेत. हा राग आणला तर 2-3 शिव्या देऊन टाकीत असते, विषय खतम. आहे की नाही? कुठं काय करीत बसताय? होय, लोक त्यालाच मागं खिचते तर जे पुढं चाललेलं असलं ते स्वतः काही करू शकत नाही, तर स्वतः आपण आपल्या घालते तर इथं तिथं, आणि दुसऱ्याला आहे ना बरोबर नाव ठेवायला घेत. तर जे फेसबुक, खास करून मला फेसबुकच्या याच्यासाठी बोलायचं आहे. फेसबुकवर मला भरपूर घाण घाण कमेंट यायला लागल्या. तर आजकाल लय लय प्रेम देणारे लोक आले तिथं, आहे की नाही? भरपूर घाण घाण शिव्या देतं. तर त्यांना मी हेच सांगणार की जेव्हा तुम्ही एखाद्या लेडीजला घाण घाण कमेंट टाकताय ना, तुमच्या माई बहिणी, तुमच्या मुली कोणचे दिवे लावतात, कुठं दिवे लावतात, कोण्या लॉजवर किंवा कोण्या कुटन खाण्यामध्ये, तर ते आधी बघा आणि नंतर दुसऱ्याला नावं ठेवा. समजलं ना? तरी पण thank you so much, तुम्ही तुमची लायकी दाखवताय मला, हो की नाही? तुमची कमेंटमध्ये चला, बाय बाय, टेक केअर, घ्या सगळ्यांनी काळजी.